मित्रांनो, व्हिडिओ नंबर 348. चला तर सुरू करूया आणि बघूया आजचा काय विषय ते आणि समजून घेऊया. आजचा विषय आहे मित्रांनो, थकव्याची कारणे कोणती, त्यावर उपाय काय, बघूया तर. काही व्यक्ती थोडंसं काम केलं की थकून जातात आणि काही व्यक्ती खूप काम करूनही अजिबात थकत नाहीत. ज्या व्यक्तींना थकवा जाणवतो त्यांच्यामध्ये आवश्यक ऊर्जेची कमतरता आढळते. अशा व्यक्ती बहुतांश काळ चिडचिड करतात. थकवा काय ते? थकवा माणसाला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या थकवितो. निराशा, आहारात कमतरता, पोषक घटकांचा अभाव, पुरेशी झोप न होणे, व्यायाम न करणे, मानसिक अस्वस्थता यामुळे ग्लुकोज नष्ट होते आणि थकवा निर्माण होतो. पुढे बघूया मित्रांनो, इतर सर्व शारीरिक आणि मानसिक पैलूंच्या तुलनेत नैराश्याच्या दरम्यान माणूस अधिक थकलेला दिसतो. बापरे. जी जी मनात निराशा येण्याने ही व्यक्ती थकलेली दिसते. जी मनात निराशा येण्याने ही व्यक्ती थकलेली दिसते. नेहमी आजारपणामुळे थकवा येतो असे नाही. म्हणून रुग्णाने आपल्या रक्ताचं आणि मूत्राचं परीक्षण करणे आवश्यक आहे. संशोधनादरम्यान असेही आढळले की उच्च रक्तदाब किंवा हृदयविकारामध्ये अडथळा. परत एकदा बघूया मित्रांनो, संशोधनादरम्यान असेही आढळले की उच्च रक्तदाब किंवा हृदयगतीमध्ये अडथळा, धुळीची ॲलर्जी याचं कारण थकवा असू शकते. बापरे. ज्या ॲलर्जीच्या कारणाचं निदान होत नाही त्यामुळेही थकव्यात वाढ होते. झोप पूर्ण न होण्यानेही थकवा जाणवतो. पुढे बघूया मित्रांनो, झोपण्यापूर्वी 1 तास आधी तुम्ही तणावमुक्त झालात तर छान झोप लागेल. संतुलित आरोग्यवर्धक नाश्ता व्यक्तीची कार्यक्षमता वाढवतो. तसंच आहारात सर्व घटकांचा समावेशही थकव्याला दूर ठेवतो. गर्भनिरोधक गोळ्याच्या सेवनानेही स्त्रियांना थकवा येतो. जीवनसत्व बी कॉम्प्लेक्सच्या सेवनानेही कमजोरी येते. थकवा जाणविणाऱ्या व्यक्तीसाठी व्यायाम हे एक प्रभावशाली माध्यम आहे. त्यामुळे रक्तसंचार सुधारतो, पेशी आणि सर्व अवयवांपर्यंत पोषक घटक पोचवतात. त्यामुळे थकवा निर्माण करणारे पदार्थ बाहेर पडतात.
आणि आता आणखीन एक पॉईंट बघूया मित्रांनो. नाश्त्याशिवाय केलेला व्यायाम ठेवेल फिट. एका नव्या संशोधनादरम्यान समोर आले आहे की नाश्ता न करता जर तुम्ही व्यायाम केलात तर तुम्ही अधिक फिट आणि निरोगी राहाल. बापरे. तर तुम्ही अधिक फिट आणि निरोगी राहाल. बहुतांश ॲथलेटिकला असा विश्वास वाटतो की सकाळी व्यायाम करण्यासाठी ज्यांना जास्त ऊर्जेची आवश्यकता असते व त्यांची ही गरज उच्च कार्बोहायड्रेट्स नाश्ता घेऊन पूर्ण होऊ शकते, पण हा चुकीचा समज आहे असं नवीन संशोधन म्हणतं. न्यूझीलंडमधील संशोधकांनी या संदर्भात संशोधन केले. संशोधनादरम्यान त्यांना असं आढळलं की सकाळी नाश्ता न केल्यामुळे शरीराला लवकर ताण येतो. आणखीन एक पॉईंट बघूया मित्रांनो. शाकाहारातून आवश्यक पोषण मूल्ये मिळतात का? आहार तज्ज्ञांच्या मते मांसाहार आणि शाकाहार दोन्ही समान पोषण मूल्ये मिळतात. कसं ते बघूया. शाकाहारात फायबर जास्त असते, त्यामुळे माणूस लठ्ठ होत नाही, पण त्यात कॅलरीज अजिबात नसतात. म्हणून शाकाहारात पनीर, चीजची जोड हवी असते. अतिमांसाहारामुळे शरीरात थिजणारे भरपूर फॅट्स असतात, तर शाकाहारातून खूप तूप पोटात जाऊ शकते. शाकाहारामुळे मधुमेहाच्या बाबतीत किडनी आणि मज्जासंस्था यांचे आरोग्य उत्तम राखण्यास मदत होते. मेंदूच्या क्षमतेवर उत्तम परिणाम होतो. दूध घेतले नाही तर कॅल्शियम मिळत नाही. माशापासून मिळणारे ओमेगा 3 हे आरोग्यदायी फॅटी ॲसिड हा शाकाहारातून मिळत नाही. पोषण मूल्याच्या बाबतीत शाकाहार खालच्या दर्जाचा राहतो. पोषण मूल्याच्या बाबतीत शाकाहार थोडा खालच्या दर्जाचा राहतो. त्यात उत्तम प्रोटीन्स, कॅल्शियम, आयर्न व B12 ही अनेक महत्त्वाची पोषणद्रव्ये कमी पडतात. कधी कधी प्रोटीन अभावी केस गळणे, हार्मोन्सची पातळी बदलणे हे बदल होतात. मांसाहारातील अतिप्रोटीनमुळे मात्र त्याचा ताण किडनीवर पडतो. हे पण लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो, समजून घ्या. आणि अशा प्रकारे मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.